भले दिसायला कसा पण असू दे, पण पोरगा सरकारी नोकरीवालाच पाहिजे. आणि जर सरकारी नोकरी नसेल तर आपल्यासारख्या पोरांचं काही खरं नाही भावांनो. कारण सरकारने आता आठवं वेतन चालू करायचं ठरवलंय, ज्याने सरकारी नोकरीला असणाऱ्यांचे पगार लाखोंच्या घरात जाणार आहे. म्हणजे यांचं काम कमी पण पगार जास्त. चहापेक्षा कितली गरम असं काहीतरी म्हणता येईल का? बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये. मी monesh shelar आणि तुम्ही पाहताय mukkam post maharashtra. केंद्र सरकारने 2.25 कोटींपेक्षा जास्तीच्या सरकारी आणि pension धारकांसाठी आठव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी दिली आहे. पण यासाठी आयोगाला एक अहवाल सादर करावा लागणार आहे आणि त्यासाठी 18 महिन्यांचा कालावधी दिलेला आहे. आता हे टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजे नक्की काय ते बघूयात. तर ही एक प्रकारची आहे ना गाईडलाईन असते की सेंट्रल पे कमिशनमध्ये कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत, कमिशनची रिपोर्ट बॅलन्स आहे की नाही हे सुद्धा यावरूनच ठरतं. म्हणजे असं नको व्हायला की कर्मचाऱ्यांचे पगार तर वाढलेत पण सरकारवर भर जास्त येतोय त्याचा. आता या टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये एकूण 7 गोष्टी आहेत. पहिले आहे सध्याचा पगार, अधिकचा भत्ता आणि pension यांना नीट तपासणं. म्हणजे आता जो पगार आहे तो कर्मचाऱ्यांना पूरक आहे का नाही. कमिशनला हे लक्षात घ्यावं लागेल की ज्या काही रिकमेंडेशन आहेत त्यामुळे भारताची फिस्कल कंडिशन खराब नाही झाली पाहिजे. केंद्र आणि राज्य सरकारला हे कितपत झेपतं हे सुद्धा बघावं लागेल. देशाचा विकास सोडून फक्त कर्मचाऱ्यांचा पगारच वाढत चाललाय का यावर सुद्धा लक्ष ठेवावं लागेल. म्हणजे असं जर होत नाही ना की पगारवाढीमुळे देशामध्ये ज्या काही इतर योजना राबवायचेत त्या राबवता येत नाही. pension धारकांमुळे भारत सरकारच्या बजेटवर किती परिणाम होईल हे सुद्धा बघावं लागेल. प्रायव्हेट सेक्टरमध्ये पगारांचा ट्रेंड कसा चालू आहे हे बघावं लागेल. म्हणजे असं नको व्हायला की प्रायव्हेटमध्ये 20,000 पगार आहे आणि त्याच कामासाठी सरकारीमध्ये 1 लाख. केंद्र सरकारच्या या पगारवाढीचा फटका राज्य सरकारला किती होईल, कारण केंद्राकडून या संदर्भात जो काही निर्णय घेतला जाईल ना तोच निर्णय राज्य सरकारला सुद्धा घ्यावा लागतो. ही जी काही पगारांची आणि pension ची सिस्टम आहे हिला अजून किती सिंपल करता येऊ शकतो. तर हा संपूर्ण टर्म्स ऑफ रेफरन्स आहे या आठव्या वेतन आयोगाला दिलेला आहे आणि यावर आयोगाला अहवाल सादर करण्यासाठी 18 महिन्यांचा कालावधी दिलेला आहे. म्हणजे यावर सरकार कदाचित 2027 मध्ये निर्णय देईल किंवा 2028 सुद्धा येऊ शकतो. पण जी काही पगारांमध्ये वाढ होणार आहे ना ती आता 2026च्या जानेवारीपासूनच लागू होईल. पण समजा सरकारने जर निर्णय 2028 मध्ये दिला तर 26 आणि 27चा जो काही पगार असेल ना तो 2028 मध्ये दिला जाईल, म्हणजे दिलाच जाईल. आता सगळीकडे हीच चर्चा चालू आहे की सरकारी कामगार आधीच काम कमी करताय आणि लंच ब्रेक जास्त घेत आहे, त्यात त्यांचा पगार सुद्धा जास्त, आणि आता आठवा वेतन म्हणजे भाई काहीच्या काहीच आहे. आता हे वेतन आयोग नक्की काय रिपोर्ट सबमिट करू शकतो यावर सुद्धा एक्सपर्टकडून चर्चा केली जाते. बघा, ही फक्त चर्चा आहे जी न्यूजमध्ये चालू आहे, अजून रिपोर्ट्स यायला 18 महिने आहेत. तर चर्चा अशी आहे की सातवा वेतन जेव्हा लागू झाला होता तेव्हा त्याचा फिटमेंट सेक्टर होता 2.57 एवढा. म्हणजे जी काही बेसिक सॅलरी होती तिला 2.57 मल्टिप्लाय केलं जायचं. म्हणजे जी बेसिक सॅलरी होती ती 7,000 ते 18,000 एवढी वाढली होती त्यावेळी.
मग जर आता आपण हाच फिटमेंट फॅक्टर म्हणजे 2.57 एवढा जर पकडला तर बेसिक सॅलरीमध्ये 18,000 ते 46,000 एवढी वाढ होईल आणि pension मध्ये कमीत कमी 9,000 ते 23,130 रुपये एवढी वाढ होईल. मग एक्सपर्टचं हेच मत आहे की एवढं तर शक्यच नाही. जे फॉर्मर फायनान्स सेक्रेटरी होते चंद्रा गर्ग, त्यांनी सांगितलं की यावेळी फिटमेंट फॅक्टर जेमतेम 1.92 एवढा असेल आणि एवढा असून सुद्धा 92% वाढ झालेली असेल. म्हणजे मिनिमम बेसिक पे जो असेल ना तो 34,500 पर्यंत जाईल. आता हे सर्व ना खूपच खतरनाक वाटतं आणि त्यासाठी चॅलेंजेस सुद्धा तेवढेच असणार आहेत. कारण जर आठवा वेतन लागू झाला ना तर केंद्र सरकारचा पगार आणि pension मध्ये वार्षिक 1.2 ते 2 लाख करोड एवढी वाढ होईल आणि याचा दबाव नक्कीच आपल्यासारख्या सामान्य माणसांवरती पडेल. आता केंद्राने जर हे लागू केलं म्हणजे राज्य सरकार सुद्धा याला लागू करेलच आणि यामुळे राज्यांवरती सुद्धा अतिरिक्त दबाव येईल. सरकारने वाढवलं तर याचा परिणाम प्रायव्हेट सेक्टरवरती सुद्धा होईल. म्हणजे आधीच बेरोजगारी आणि त्यात पगारवाढ करावी लागली तर प्रायव्हेट आपले कामगार कमी करतील आणि जे कामगार त्यांच्याकडे असतील त्यांना अधिकचं काम देईल, म्हणजे दोघांचीच लागली जाईल. आणि बाकी काय मग, नवरा कसाही असला तरी चालेल पण तो सरकारी नोकरीवाला पाहिजे, जावाई कसाही चालेल पण सरकारीवाला पाहिजे. बाकी आपल्यासारखी मंडळी काय करणार आहे? तर कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला या आठव्या वेतनबद्दल काय वाटतं. तोपर्यंत आपल्या mukkam post maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि ते मोदींना मारण्याचा एक प्लॅन झाला होता, त्याबद्दल आपण एक व्हिडिओ टाकलेली, ती पण नक्कीच बघा. चला तर.